सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात, कव्हणे एकू हिरडा बेहडा दे तरी नाण म्हणिजे. हेच ते बेहड्याचं झाड आहे. या झाडाला या भागामध्ये हेळ्याचे झाड असं म्हणतात. बेहडा हा एक आयुर्वेदिक औषधी वृक्ष आहे. त्याच्या फळामध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. बेहड्याच्या फळाचा वापर पोटाच्या अनेक तक्रारीवर केला जातो. तसेच कोरड्या खोकल्यावर देखील बेहड्याच्या फळाचा वापर केला जातो. बेहड्याच्या फळापासून त्रिफळा चूर्ण केले जाते. त्रिफळा या औषधामध्ये बेहडा हा एक अतिशय महत्त्वाचा घटक आहे. हिरडा, बेहडा आणि आवळा या तीन फळापासून त्रिफळा चूर्ण केले जाते. वात, पित्त, कफ या तिन्ही आजारांना एकाच वेळी नष्ट करते. अर्थात समस्त उदरव्याधी अगदी मुळापासून नष्ट करण्याची अद्भुत क्षमता या फळामध्ये आहे. म्हणून बेहड्याच्या झाडाचे फळ अतिशय महत्त्वाचे आहे.